नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेतीन ते चार लाईन आवक आहे, बघू शकता. आज मार्केटला चांगली आवक आहे आणि लाल कांदा एकदम मोठ्या प्रमाणात यायला लागले. उन्हाळा कांदा काहीतरी एक पाच ते सहा नग असतात. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चाला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. आणि आपले काही जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकत जा, मी प्रत्येक कमेंटचाही रिप्लाय दररोज देत असतो. तर चला मग बघू आज काय भाव आहे लाल कांदा.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे सगळा आणि कलर चांगला आहे कांद्याला. भैया काय भाव गेला रा? कुठला कांदा आहे? अंगुलगाव. अंगुलगावचा माल आहे, एकतीसशे दोन रुपये गेला, बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कांदा थोडासा भुरकट कलर मध्ये माल आहे, बघू शकता. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे, एकतीसशे एक्कावन्न रुपये माल गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, ही एक साईज मध्ये गोल्टी कलर एकच नंबर आहे, बघू शकता. गोल्टीला लहान साईज मध्ये गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही?
सोळाशे पंचवीस रुपये.
कुठली गोल्टी? गोल्लेवाडीची गोल्टी सोळाशे पंचवीस रुपये गेली, बघू शकते गोल्टी, पावती आहे. धरा.
लोकायला पैसे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज मध्ये माल आहे, बघू शकता. काय भाव झाला काका?
अडतीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे?
गारखेडा, गारखेडा.
गारखेडाचा माल आहे, अडतीसशे पंचवीस रुपये गेला, बघू शकता. सुपर क्वालिटी माल आहे एकदम, पावती आहे.
ए खाली बसतो.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांदा, काही फिकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात थोडासा आणि मीडियम साईजचा कांदा सगळा. काय काय भाव गेला?
पस्तीसशे सत्तर. पस्तीसशे सत्तर.
कुठला कांदा आहे?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे, पस्तीसशे सत्तर रुपये माल विकलेला आहे, बघू शकता क्वालिटी मालाची, पस्तीसशे सत्तर रुपये.
काय बघेल?
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, त्याला कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये माल आहे, काय भुरकट कलर माल मिक्स आहे, बघू शकता याच्यात. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? गारखेडाचा माल आहे, पस्तीसशे एक्केचाळीस रुपये माल विकलेला आहे, बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईजात माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
लावा सरपंच, लावा लावा. छत्तीसशे छत्तीसशे एकतीस.
कुठला कांदा आहे?
कारखेड.
गारखेड्याचा माल आहे. छत्तीसशे एकतीस रुपये विकलेला आहे. बघू शकता माल कलर चांगला आहे याला. पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, दुपकट कलर माल आहे, उन्हाळा कांदा बघू शकता. काय भाव झाला काका? किती? कुठला कांदा आहे? नगरसूलचा माल आहे. पाच हजार नऊशे रुपये विकलेला आहे. बघू शकता आम्हाला उन्हाळा कांदा बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि वाळलेला माल आहे बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? वायबुतीचा माल आहे. अडतीसशे बारा रुपये विकलेला बघू शकता मित्रांनो. आम्हाला सुपर क्वालिटी एकदम, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज सगळा. पावती आहे अडतीसशे बारा रुपये. हा बघू शकता एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे बघू शकता. काय भाव झाला काका?
एकोणचाळीस किती?
कुठला कांदा आहे? कुठला कांदा?
आडगाव चौथवा.
आडगाव चौथ्याचा माल आहे. एकोणचाळीसशे एकावन्न रुपये गेला बघू शकता. सुपर क्वालिटी माल हायेस्ट आहे. वाळलेला कांदा आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला, लाल कांदा. पावती आहे एकोणचाळीसशे एकावन्न रुपये. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला काका?
चौतीसशे साठ.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे. चौतीसशे साठ रुपये गेला बघू शकता हा माल.
हो आजी, राहू द्या ना.
पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, मोठ्या साईज मध्ये माल आहे बघू शकता. काय भाव गेला दादा?
सहा हजार.
कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे. सहा हजार एकावन्न रुपये उन्हाळा कांदा गेला बघू शकता. सहा हजार एकावन्न रुपये उन्हाळा कांदा आहे. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे, मीडियम साईज आहे आणि एकदम चमकता कलर बघू शकता कांद्याला. काय भाव झाला काका?
सदोतीसशे नव्वद.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी. पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे बघू शकता. सदोतीसशे नव्वद रुपये चमकता माल विकलेला आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम मोठ्या साईज मध्ये. काय भाव झाला काका?
सदोतीस बावन्न.
कुठला कांदा आहे?
ओगदी ओगदी.
ओगदीचा माल आहे. सदोतीसशे बावन्न रुपये गेला बघू शकता माल एक साईज सगळा. पावती आहे. सदोतीसशे बावन्न रुपये लाल कांदा. हा बघू शकता एकदम सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, चमकता कलर आहे आणि मोठ्या साईज मध्ये माल आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला, सुपर क्वालिटी एकदम. काका काय भाव झाला?
एक्केचाळीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
आडगाव नांदेड सर.
आडगाव नांदेसरचा माल आहे. चार हजार सदुसष्ट रुपये गेला. हायेस्ट आहे बघू शकता. सुपर कलर आहे, क्वालिटी एकच नंबर आहे बघू शकता. पावती आहे. चार हजार सदुसष्ट रुपये लाल कांदा.
हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा बघू शकता. मीडियम साईज आणि सुपर कलर आहे कांद्याला बघू शकता. वल्ला माल आहे. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
चौतीसशे शहाऐंशी.
कुठला कांदा आहे?
तळवाड्याचा.
तळवाड्याचा माल आहे. चौतीसशे शहाऐंशी रुपये माल गेला बघू शकता. मीडियम साईज माल आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. गोल्टा माल बघू शकता. लाल कांदा आहे, तर फिकट कलर मध्ये माल आहे. बाबा, काय भाव झाला? कुठला कांदा आहे? अनकोट्याचा माल आहे. चौतीसशे सव्वीस रुपये हा माल गेला बघू शकता. मीडियम साईज माल आहे. पावती आहे चौतीसशे सव्वीस रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळ्याचा माल आहे. डागा कांदा बघू शकता, उन्हाळा कांदा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे. उन्हाळ्याचा डागा माल अठ्ठावीसशे रुपये गेला बघू शकता. उन्हाळा कांदा पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टा माल आहे. गोल्टी बघू शकता. कलर एक साईज कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल सगळा. काय भाव गेला बाबा?
तेहतीसशे रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
कुसूरचा.
कुसूरचा माल आहे. तेहतीसशे शहाण्णव रुपये गेला बघू शकता. माल कलर चांगला आहे कांद्याला. पावती आहे तेहतीसशे सहा रुपये शहाण्णव रुपये. ही बघू शकता, लाल कांद्याची गोल्टी बघू शकता. अशी क्वालिटी गोल्टीची, एक साईज सगळी कुरकट कलर आहे. काका, काय भाव आहे गोल्टी?
नऊशे रुपये.
कुठली गोल्टी आहे?
कोळगाव.
कोळगावची गोल्टी नऊशे रुपये गेली बघू शकते. गोल्टी लांबट गोल्टी. पावती आहे नऊशे रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. गोल्टा आहे बघू शकता. लाल कांदा कलर एकच नंबर आहे कांद्याला. सुपर क्वालिटी माल आहे एकदम. बाया, काय भाव झाला?
चौतीसशे भाऊ.
कुठला कांदा?
बारामती.
बारामचा माल आहे. चौतीसशे तीन रुपये गेला बघू शकता. गोल्टा माल, लाल कांदा आहे. पावती आहे चौतीसशे तीन रुपये.